माजी आमदार नरेंद्र पवार यांचा वाढदिवस त्यांच्या राहत्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी त्यांच्या घरी गणरायाचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. वाढदिवसाचा आनंद आणि गणेश उत्सवाचे औचित्य यामुळे परिसरात भक्तिमय व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक उद्योजक, भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुभेच्छुकांना त्यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. अन्नदान, शालेय साहित्य वाटप असे अनेक शिबिरांचे आयोजन करण्यात आले. अनेक मान्यवरांनी त्यांच्या विकास कामाचा व समाजकारणातील योगदानाचा गौरव केला. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सर्वांचे आभार मानून समाज हितासाठी कार्य करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त केला.
मंगलमूर्ति मोरया. आज का दिन है, बहुत ही शुभ दिन है. आज गणपति बप्पा का आगमन हुआ है और आज के दिन हमारे पवार साहब का जन्मदिन है, तो आज के जन्मदिन पर उनको बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं हम हमारे तरफ से देते हैं. और बस यही बोलना चाहूँगा कि आने वाले समय में साहब आगे बढ़े और खूब तरक्की करे और जैसा हम लोग के साथ में स्नेह बना है वैसे स्नेह बना के रखे और जो लोगों के लिए वो सेवा दे रहे हैं और आगे अनवरत सेवा देते रहे और गणपति बप्पा की, माता रानी की कृपा पवार साहब के ऊपर हमेशा बनी रहे, यही मैं शुभकामनाएं उनको देता हूँ. धन्यवाद.
खरा आज भारतीय जनता पार्टीचे खऱ्या अर्थाने लोकप्रिय लोकनेते आमचे मित्र नरेंद्रजी पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आज कल्याणमध्ये अनेक सामाजिक कामं आहे, रक्तदान, अन्नदान, काही ठिकाणी काही ठिकाणी फळ वाटप रुग्णांना, अनेक सामाजिक कामं केले जातात आणि भारतीय जनता पार्टीतर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज दुसरा दुग्ध शर्करा योग असं म्हटलं तरी चालेल. आज गणपतीचं आगमन आहे आणि या सणाच्या सुद्धा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
पवार साहेबांचा वाढदिवस, पवार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज गणपतीचं आगमन झालेलं आहे. पुढच्या वेळी गणपती त्यांना अतिशय महत्त्वाचा आशीर्वाद देईल. पुढच्या विधानसभेत ते आमदार होऊन जातील अशा मी शुभेच्छा देतो. आणि आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. गणपतीचा विराजमान झालेला आहे. गणपतीच्या कृपेने त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण होतील अशा शुभेच्छा देतो.
गणपती बाप्पाचा उत्सव हा आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती साजरा केला जातो. आज गणपती बाप्पाचं आगमन हे झालेलं आहे आणि हा उत्सव, हा उत्साह अत्यंत खूप मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतोय. गणपती बाप्पाच्या निमित्ताने आज आमच्या राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, अनेक विकासाची गंगा या महाराष्ट्रात आणि देशात मोदी साहेबांमुळे आलेल्या आहेत आणि गणपती बाप्पा ही सर्व विकासाची कामं लवकरात लवकर पूर्ण करतील. खासमध्ये खरं तर कल्याणमध्ये काही केंद्र सरकारची, राज्य सरकारचे प्रकल्प रखडलेले आहेत, पण ते प्रकल्प देखील लवकरात लवकर पूर्ण होतील. आणि आमच्या कल्याणकरांचं थोडंसं विघ्न आहे की अडचणी आहेत, ट्रॅफिकची अडचण आहे, रस्त्यांची अडचण आहे, मग काही प्रकल्पांच्या संदर्भातल्या अडचण आहेत. निश्चितपणे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देशाचे आमचे पंतप्रधान हे निश्चितपणे दूर करतील अशा प्रकारची प्रार्थना आम्ही गणपती रायाकडे करतो. खरोखर हा एक चांगला योगायोग आहे की आज माझा वाढदिवस पण आहे आणि आज गणपती बाप्पाचं आगमन देखील झालेलं आहे. म्हणजे याला शुभ संकेत म्हणतात. म्हणजे आज वाढदिवसाला येणारे आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाला येणारे सगळेजण हेच सांगतायत की महापालिकेवरती तुमची सत्ता येणार आणि तुमची सत्ता आली तर निश्चितपणे कल्याण डोंबिवलीचं कल्याण होईल, अशा प्रकारचा विश्वास इथे येणाऱ्या शुभेच्छा देणाऱ्यांना आहे आणि तोच विश्वास आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणुकीमध्ये हा करून दाखवू, निश्चितपणे अशी ग्वाही या ठिकाणी मी तुम्हाला देतो. हा तर नियम राज्यातला, केंद्रातला, महापालिकेतला सगळ्या ठिकाणचा नियम हाच आहे की ज्यांचे जेवढे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री, ज्यांचे खासदार जास्त त्यांचा पंतप्रधान, तर तोच नियम खाली देखील ज्यांचे नगरसेवक जास्त त्या पक्षाचा महापौर. आणि यावेळेला भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी आमची जी युती आहे या युतीची एक भक्कम ताकद कल्याण डोंबिवलीमध्ये आहे आणि केंद्र सरकार, राज्य सरकारचं जे काम चांगल्या प्रकारे चाललेलं आहे त्याचा लाभ आणि खास करून आमच्या लाडक्या बहिणींची जी योजना आहे त्या योजनेचा लाभ देखील महापालिकेत देखील निश्चितपणे हा सर्वांना बघायला मिळेल.